हाय फ्रेंड्स, मी आहे पूजा आणि तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते माझं यूट्यूब चॅनल Pooja's Magic Fingersमध्ये. दिवाळी तर अगदी तोंडावर येऊन लागली आहे आणि त्यासाठी मी तुमच्यासाठी घेऊन आले 1 किलोच्या प्रमाणात नायलॉन पोह्याचा चिवडा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुमच्याही फोनची घंटी वाजेल. आणि हो, जर तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्कीच तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. या नायलॉन पोह्याच्या चिवड्यासाठी किंवा पातळ पोह्यांच्या चिवड्यासाठी मी एक दिवस आधी 6 ते 7 हिरव्या मिरच्या सुकण्यासाठी अशा उन्हामध्ये ठेवलेल्या होत्या आणि त्या व्यवस्थितपणे सुकल्या गेलेल्या आहेत. आणि इथे हा आपला पातळ पोह्यांचा चिवडा 1 किलो या प्रमाणात मी घेतला आहे. साधारण पाव किलो तेल मी गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि त्यामध्ये मी खडा हिंग अशा प्रकारे त्याचे थोडे छोटे छोटे दाणे करून घालते. अशा प्रकारे हा खडा हिंग असतो आणि हा हिंग व्यवस्थित फ्राय झाला की आपण यामध्ये बाकीचं साहित्य घालायचं आहे. तर या सुकलेल्या मिरच्या ज्यांचे मी लहान लहान काप करून घेतले होते त्याचसोबत कढीपत्तासुद्धा मी घातलेला आहे. मिरच्या आणि कढीपत्ता आपण व्यवस्थितपणे फ्राय होऊ द्यायचा आहे. त्यानंतर मी त्यामध्ये घालते 2 चमचे किसलेलं आलं आणि ते सुद्धा आपण फ्राय होऊ द्यायचं आहे. त्यानंतर मी इथे घालते सुक्या खोबऱ्याचे काप, ते मी पाव कप घेतले होते. 6 काश्मीरी लाल मिरच्या. बघा, खोबऱ्याचा कलर लगेच बदलायला सुरुवात झालेली आहे आणि आपण याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये ॲड करते पाव कप फुटाणे डाळ किंवा डाळवं. यालाही आपण व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव किलो शेंगदाणे भाजून मी त्याची सालं काढून घेतलेली आहेत, ते सुद्धा मी तेलामध्ये थोडा वेळ फ्राय करून घेते.
आता मी यामध्ये घालते चवीनुसार मीठ. ते सुद्धा आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा जिरेपूड आणि 1 चमचा धनेपूड आपण ॲड करायची आहे आणि ते सुद्धा आपण या सर्व मसाल्यांसोबत काही सेकंदासाठी फ्राय करायचं आहे. हे व्यवस्थित फ्राय झालं की सर्वात शेवटी आपण यामध्ये ॲड करणार आहोत ती म्हणजे थोडीशी हळद. हळदीला जर आधी घातलं तर ती करपू शकते आणि आपल्या चिवड्याला तसा करपट वास येईल, म्हणून मी हळद सर्वात शेवटी ॲड करते. आता मी गॅस बंद केलाय आणि आता हे सारं मिश्रण आपण पोह्यावर ओतून घ्यायचं आहे तेलासहित आणि याला व्यवस्थितपणे मिक्स करायचं आहे. व्यवस्थितपणे याला मिक्स केलं की कलर खूपच छान येतो. आणि वरून मी ॲड करते पाव कप पिठी साखर, ज्यामुळे या चिवड्याला तिखट, गोड, आंबट अशी चव येईल. आता मी याला व्यवस्थितपणे हाताने मिक्स करून घेते, जेणेकरून मसाला सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल. तर हा आपला 1 किलोच्या प्रमाणातला पातळ पोह्याचा चिवडा तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. तसंच हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी तसंच फॅमिली, पाहुणे यांच्यासोबत नक्की शेअर करा. हा जर थंड झाल्यानंतर तुम्ही प्लास्टिक पिशवीमध्ये घालून डब्यामध्ये पॅक केला तर महिनाभरापर्यंत कुरकुरीत राहतो. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.